पुण्यातला प्रसिद्ध भिडे पूल पुन्हा एकदा पाण्यात गेलेला आहे. कालपासून खडकवासला धरणातून विसर्ग चालू होता. काल संध्याकाळी न्यू नऊ हजार क्युसेकने विसर्ग चालू होता, तर आज सकाळपासून दुपारी बारा वाजल्यापासून खरं तर पंचवीस हजार क्युसेकने खडकवासला धरणातून विसर्ग केला जातोय आणि सध्या भिडे पूल जो आहे तो पाण्याखाली गेलाय. मी आता झेड ब्रिजवर उभी आहे. इथून भिडे पुलाची दृश्य तुम्ही पाहू शकता. ज्या ठिकाणी पाणी जे आहे ते पुलाला जाऊन धडकत आहे त्या ठिकाणी पुलाचे दोन्ही भाग जे आहेत, दोन्ही किनारे जे आहेत ते दिसून येतात. चार दिवसांपूर्वी पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. त्या आधी सुद्धा सर्वात आधी पुण्या पुण्यातील जो पूल पाण्याखाली जातो तो भिडे पूल, म्हणून भिडे पूल पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहे. जोपर्यंत भिडे पुलाला पाणी लागत नाही किंवा भिडे पूल बंद होत नाही तोपर्यंत पुण्यात पाऊस पडलाय, चांगला पाऊस पडलाय किंवा मग खडकवासला धरण भरलंय असं पुणेकरांना वाटतच नाही. अशी या पुलाची पहिल्यापासून ख्याती आहे. खरं तर दोन हजार साली मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते बाबा भिडे यांच्या नावावरून या पुलाला भिडे पूल असं नाव देण्यात आलं होतं. सध्या सध्याच्या मोसमामध्ये भिडे पूल पुन्हा एकदा पाण्याखाली गेलाय. दुसऱ्यांदा भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे. खडकवासला धरणातून पुन्हा एकदा विसर्ग करण्यात येतोय. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती अनेक ठिकाणी आत्ताही पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. खरं तर चार दिवसांपूर्वी जेव्हा पुण्यामध्ये खूप भयानक अशी पूरस्थिती निर्माण झाली होती तेव्हा सुद्धा सर्वात आधी भिडे पूल पाण्याखाली गेला होता. आत्ताही विसर्ग चालू झाल्यापासून काही भागांमध्ये पाणी गेलेलं आहे, मात्र अगदीच आपत्तीजनक किंवा खूप अशी भयानक परिस्थिती अजून निर्माण झालेली नाहीये. आत्ता मात्र त्यावेळी जेव्हा पूरस्थिती निर्माण झाली तेव्हा प्रशासन जे आहे ते तितकं अलर्ट मोडवरती नव्हतं. आता मात्र अलर्ट मोडवरती असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी या ठिकाणी मागच्या वेळेस जो पूर आला त्या पुरामध्ये एक युवक इथूनच वाहून गेला होता. त्याचबरोबर पलीकडे ज्या ठिकाणी खाऊ गल्ली आहे या ठिकाणी विजेचा शॉक लागून तीन तरुणांचा मृत्यू सुद्धा झाला होता. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आता पोलीस प्रशासन सुद्धा अगदीच अलर्ट मोडवरती आहे, कारण भिडे पुलाच्या बाजूच्या दोन्ही जे रस्ते आहेत जे पुलाला जोडतात हे दोन्ही रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. तिथे सुरक्षा रक्षक सुद्धा नेमण्यात आलेले आहेत. कुठलीही गैरप्रकार होऊ नये, कुठलीही एखादी जीवितहानी होऊ नये याच्या दृष्टिकोनातून सर्व उपाययोजना घेण्यात आलेल्या आहेत. नदीकाठा लगत असणाऱ्या सर्व गाड्या असतील, जनावरं असतील त्यांना सुद्धा बाहेर काढण्यात आलंय, कारण धरण शंभर टक्के भरल्यामुळे विसर्ग करण्यात येतोय आणि त्या दृष्टिकोनातून कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते महानगरपालिकेकडून करण्यात येत आहेत.
सध्या भिडे पूल पाण्याखाली गेलाय आणि भिडे पुलाचं यंदाचं हे शेवटचं वर्ष आहे पाण्याखाली जाण्याचं, कारण भिडे पूल हा असा पूल आहे जो खडकवासला धरणातून जवळपास पंधरा हजार सोळा हजार क्युसेकने जेव्हाही पाणी सोडलं जातं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा पुण्यातला भिडे पूल पाण्याखाली जात असतो. यंदाचं वर्ष हे भिडे पुलाचं शेवटचं वर्ष आहे, कारण भिडे पूल नदीकाठ सुधार प्रकल्पाच्या अंतर्गत भिडे पूल पाडण्यात येणार आहे. पुढच्या वर्षी हे काम सुरू होणार आहे, त्यामुळे पुणेकरांचा सगळ्यात आवडता भिडे पूल जो आहे तो यंदाच्या वर्षी शेवटचा अशा प्रकारे पाण्याखाली गेल्याचा पाहायला मिळतोय. खरं तर पुण्यामध्ये अशी परंपरा आहे की जेव्हा भिडे पूल पाण्याखाली जातो तेव्हा अनेक पालक जे आहेत ते आपल्या लहान लहान मुलांना घेऊन या ठिकाणी भिडे पूल पाण्याखाली कसा गेलाय हे दाखवण्यासाठी येत असतात. आत्ताही तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात फोटो काढण्यासाठी, पाणी बघण्यासाठी या ठिकाणी गर्दी झालेली आहे. नदीला विसर्ग झाला की मग अशा प्रकारे गर्दी या ठिकाणी होत असते. सर्वात पहिलं भिडे पूल पाहण्यासाठी पुणेकर या ठिकाणी येतात. मात्र याच भिडे पुलाचं, ऐतिहासिक अशा भिडे पुलाचं यंदाचं हे शेवटचं वर्ष आहे. पुढच्या वर्षी भिडे पूल पाण्याखाली जाणार नाही, कारण तो पाडण्यात येणार आहे. नदीकाठ सुधार प्रकल्प या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. यंदाच्या मोसमामध्ये दुसऱ्यांदा भिडे पूल पाण्याखाली गेलाय. बऱ्याच वेळा जोरात पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला तरी सुद्धा भिडे पूल पाण्याखाली जातो आणि हा भिडे पूल शेवटचा आपल्याला असा बघायला मिळतोय. सध्या तरी पुण्यामध्ये तितकी भयानक परिस्थिती नाहीये जितकी चार दिवसांपूर्वी उद्भवली होती. सुदैवाने अशी कुठलीही परिस्थिती निर्माण होऊ नये, मात्र त्या दृष्टिकोनातून सर्वच यंत्रणा ज्या आहेत त्या आता अलर्ट मोडवरती आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा अशा ठिकाणी पाण्याच्या प्रवाहाच्या ठिकाणी कुठेही जाऊ नये आणि सर्वतोपरी आपापली आणि आपल्या जीविताची, आपल्या आजूबाजूच्या लोकांच्या जीविताची खबरदारी घ्यावी असं आवाहन TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून आम्ही देखील तुम्हाला करत आहोत. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.